शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी आणि सरसकट पंचनामे करावेत या मागणीसाठी सांगलीच्या तासगावमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते व माजी खासदार संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली चक्काजाम आंदोलन करण्यात आले. जेसीबी, ट्रॅक्टर, बैलगाडी, शेळ्या, मेंढ्या घेऊन तासगावच्या एस टी स्टँड चौकात चक्काजाम करण्यात आले. आंदोलनाच्या माध्यमातून संजय काका पाटलांनी राज्य सरकारने तातडीने कर्जमाफी करावी आणि सरसकट पंचनामे करत शेतकऱ्यांची वसुली थांबवावी अशी मागणी करत शेतकऱ्यांसाठी सर्वसमावेशक राज्यव्यापी लढा उभारण्यात येईल असे देखील जाहीर केले.
माझी विनंती मायबाप सरकारला केलेली आहे, आपण भाषणात ऐकलं. मला शेतकऱ्यांच्या दृष्टीनं जो अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे, त्यासाठी लढायला उभं राहिलेलो आहे. हो जो अर्थ कुणाला कुणी कसा समजून घ्यायचा आहे तो घ्यावा. आमची भूमिका ही शेतकऱ्यांशी प्रामाणिक राहून कर्जमाफी करा ह्यासाठी आहे. आत्ताचे झालेले अतिवृष्टीचे पंचनामे करून लोकांना सरसकट मदत करा. गेले पाच सहा वर्ष हा शेतकरी प्रचंड अडचणीत आहे, त्याला कर्जमुक्ती सातबारा कोरा झाल्याशिवाय त्याला भवितव्य नाही. या मागणीसाठी आम्ही हा संघर्ष सुरू केला आहे. म्हणून मगाशी मी बोलताना सांगितलं की या तालुक्यामध्ये ब्रिटिशांचा जाक नावाचा ध्वज पहिल्यांदा उतरवला, तसे लढणाऱ्या माणसांच्या बरोबर या ठिकाणी आम्ही सगळे शेतकरी हा सातबारा कर्जमाफी, सातबारा कोरा करण्यासाठी आम्ही लढायला तयार झालेलो आहोत, लढायला सुरुवात केलेली आहे.
सरकारच्या विरोधातला हा तुमचा शेतकरी.